आदिवासी बहुल असलेल्या gadchiroli जिल्ह्यात तेंदुपान हंगाम हे मुख्य हंगाम असून दरवर्षी जिल्ह्यातून कोट्यवधी रुपयांचे तेंदुपान संकलन केलं जातं. परंतु काल आलेल्या अवकाळी पावसामुळे बहुतेक तेंदुपान हे खराब झालं असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे प्रचंड नुकसान झाल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे.
आदिवासी बहुल असलेल्या gadchiroli जिल्ह्यातील तेंदूपान हंगामाकडे मुख्य हंगाम म्हणून बघितले जाते. दरवर्षी कोट्यवधी रुपयाचे तेंदूपान जे आहे ते gadchiroli जिल्ह्यात संकलन केले जाते. परंतु काल आलेल्या अवकाळी पावसामुळे मजुरांचे जे आहे ते प्रचंड नुकसान झाले असल्याचे आपल्याला दिसून येत आहे. तेंदूपान जे आहे काही प्रमाणात खराब सुद्धा झालेले आहेत. आपल्यासोबत काही मजूर सुद्धा आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर आपण काय सांगाल?
काल आलेल्या चक्रीवादळामुळे, पावसामुळे पत्ता सुद्धा उडलेला आहे, पत्ता खराब झालेला आहे. ते आम्ही पलटवत आहोत, खराबवाले सुद्धा सुद्धा पलटवत आहोत.
अ, आपण काय सांगाल?
कालच्या पावसामुळे आता बहुत काही नुकसान होऊन गेलेलं आहे. आता याच्यामध्ये उदवी पण लागणार आहे. पा-, पाऊस आल्यामुळे खराब झालेला आहे पान. याच्यामध्ये बहुत गोरगरीबा लोकांच्या बहुत काही नुकसानी आहे याच्यामध्ये. आता बोनस, बोनस म्हणा किंवा देतात ठेकेदार किंवा नाही देत, हा त्यांच्यावर प्रश्न आहे.
एकूणच म्हणजे कंत्राटदाराचा तर नुकसान झालेलाच आहे आणि मजुरांचा सुद्धा नुकसान झाले असल्याची प्रतिक्रिया आज आपल्याला इथं काही मजुरांनी दिलेली आहे. आपण इथं बघू शकता की अशा प्रकारे, अ, जे काही मजूर आहेत ते कामाला लागलेले आहेत. पानं सुकवण्याची जी आहे प्रक्रिया सुरू आहे आणि, अ, एकूणच काल आलेल्या या वादळी, अ, वारा आणि पावसामुळे, अ, शेतकऱ्यांचे आणि मजुरांचे प्रचंड नुकसान झाले असल्याचे दिसून येत आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, gadchiroli.